सर एक एक गण एक राज्य आहे गणवेश ही योजना कोलबंडली असे विरोधक म्हणत आहेत अजूनही गणवेश कुठले नाही आहेत दर्जाबरोबर नाही आहे असे विरोधकांनी काल आरोपी केले आहेत आत्ताही आरोप अतिशय चुकीचे असे हे आरोप आहेत दोन गोष्टी लक्षात घेतल्या पाहिजे की पहिल्यांदाच ही स्कीम राबवण्यात आली आणि ह्या राबवण्याच्या स्कीममध्ये दोन उद्देश होते एक म्हणजे दर्जेदार कपडा मा आपल्या विद्यार्थ्यांना मिळाला पाहिजे स्वतः मुख्यमंत्री महोदयाने विधानसभेमध्ये कपडा कशा दर्जाचा पूर्वी दिला जात होता हे दाखवलं आणि आता कुठल्या दर्जाचा दिला जातो हे मॅन्युफॅक्चरिंग होत असताना सेंट्रल गव्हर्नमेंटची एजन्सी त्याला मॉनिटर करते की जेणेकरून दर्जेदार कपडा हा मिळायला लागतो दोन गोष्टी याच्यामध्ये लक्षात घेतला पाहिजे की महिला आर्थिक विकास महामंडळाला हे काम दिलेलं आहे आणि ह्या माध्यमातून वीस हजार महिला काम करणार आहेत हे ह्या स्कीमचं पहिलंच वर्ष असल्यामुळे त्याला काही अडचणी निर्माण झाल्या होत्या दोन गोष्टी आहेत ह्याच्यामध्ये एकाच एजन्सीला कपड्याचं मॅन्युफॅक्चरिंग देण्यात आलं आपला विभाग हा खूप मोठा विभाग आहे दोन कोटी मुलं त्याच्यामध्ये काम करतात आणि जवळजवळ चौपन्न हजारच्या आसपास मला आता नेमकं आकडा आठवत नाही तर पंचेचाळीस हजार किंवा चौपन्न हजार विद्यार्थ्यांना दोन युनिफॉर्म द्यायचे होते म्हणजे जवळजवळ एक लाख गणवेश तयार करायचे होते तर महिलांनी हे पहिल्यांदाच काम तयार केलं केलेलं असल्यामुळे त्याच्यामध्ये काही जरी त्रुटी राहिलेल्या असल्या तरी महिला आर्थिक विकास महामंडळाने ह्याच्यावर गुंतवणूक केलेली आहे त्या ठिकाणी त्यांच्या कटिंग मशीन्स असतील स्विंग मशीन्स असतील या सगळ्या नव्याने खरेदी करणं आणि विशेषतः मुलांची मापं घेणं हे सुद्धा पुढच्या वर्षी व्यवस्थित होऊ शकलं असतं त्याच्यामध्ये एकाच मॅन्युफॅक्चररला ऑर्डर देण्याऐवजी आम्ही ज्याप्रमाणे बालभारतीमध्ये करतो की कागदाची ऑर्डर द्यायची असेल तरी सर्व ना ती देतो कारण एवढ्या मोठ्या प्रमाणात रिक्वायरमेंट असते की एक मिल वेळेवर कागदपत्रं पोचू शकत नाही किंवा प्रिंटिंगची कामं महाराष्ट्रामधल्या सगळ्या ज्या सगळ्या प्रिंटिंग, प्रिंटिंग प्रेसना देतो त्याला वेळेवर आम्हाला पुस्तकं मिळतात तशीच सिस्टम स्कूल एज्युकेशनमध्ये आणायला पाहिजे आणि त्याच्यासाठी यावर्षी विभागनिहाय कपड्याच्या मॅन्युफॅक्चरिंगची व्यवस्था करायला पाहिजे होती परंतु मला आत्ताच कळलं की नवीन एक जी आर काढून पुन्हा एकदा शाळांकडे हे सोपवलं जातं आहे मुळात एक गोष्ट लक्षात घेतली पाहिजे की पूर्वीच्या काळामध्ये फक्त शेड्यूल कास्ट आणि जे बिलो पॉवर्टी लाईनची मुलं आहेत त्यांनाच गणवेश दिले जात होते मी शिक्षणमंत्री झाल्यानंतर सर्व मुलांना सरसकट गणवेश देण्याचा निर्णय घेतला मुलांना शूज आणि सॉक्स देण्याचा निर्णय घेतला शेवटी एवढी मोठी स्कीम ज्याला आपण पहिल्याच वर्षी राबवतो त्याला त्याला काही अडचणी येतात त्याच्यामध्ये दोन अडचणी आल्या एक म्हणजे स्काउट अँड गाईड आता कंपल्सरी केलेला आहे आणि आपला जो गणवेश आहे हा स्काउट आणि गाईडला अनुरूप असा गणवेश केलेला आहे स्काउट गाईडची जी सेंट्रल एजन्सी आहे दिल्लीवरून असं कळवण्यात आलं की पुढल्या वर्षीपासून स्काय ब्ल्यू हा आमचा ड्रेस राहणार आहे आणि त्याप्रमाणे आम्ही स्काय ब्ल्यूची ऑर्डर दिली आणि नंतर त्यांनी कळवलं की स्टील ग्रे हा आमचा युनिफॉर्मचा कलर राहील परंतु मी अत्यंत सिरियसली घेतलं स्काउट अँड गाईडच्या ह्याला कळवलं की आमचं हे मॅन्युफॅक्चरिंग थांबवायला लागलं आणि स्टील ग्रेचं पुन्हा मॅन्युफॅक्चरिंग सुरू करायला लागलं एवढा बेजबाबदारपणा करता येणार नाही ना स्काउट गाईडला एकंदर जी मुलं आहेत त्याच्यापैकी सत्तर ते पंच्याहत्तर टक्के मुलं ही महाराष्ट्रातली आहेत त्याला महाराष्ट्राला अशा रीतीने तुम्ही ट्रीट करू शकत नाही हे सांगितल्यानंतर त्यांनी आता कबूल केलेलं की पुढच्या वर्षीपासून स्काय ब्ल्यू हाच कलर राहील त्याच्यामुळे पुढच्या वर्षी ही अडचण येणार नाही असा जर काही निर्णय घेतलेला असेल तर मी मुख्यमंत्री महोदयांशी बोलेन आणि हा निर्णय बदलून घेईल स्टँडर्ड कपडाच मुलांना मिळाला पाहिजे आणि त्यांच्या मापाप्रमाणे शिवला गेला पाहिजे पहिलीतली मुलं सोडली तर सर्व मुलं ही आदल्या वर्षी उपलब्ध असतात त्याची मापं महिला जो आहे हे आहे महामंडळ आहे महिला आर्थिक विवाह विकास महामंडळ त्यांनी त्यांची मापं घ्यावी परफेक्ट मापाचे त्यांना युनिफॉर्म्स द्यावे दुसरी गोष्ट अशी आहे की काही मुलींची मागणी होती की आपल्याला स्कर्ट आणि वरचा शर्ट हा जो युनिफॉर्म आहे ह्याच्याऐवजी आम्हाला पंजाबी ड्रेस हा युनिफॉर्म द्या तोसुद्धा आम्ही गेल्या वर्षी मान्य केला ही फ्लेक्झिबिलिटी राहते कधी ज्याला आपण स्वतः असं हे करतो आणि जवळजवळ वीस हजारपेक्षा जास्त महिला ज्या क्षेत्रामध्ये काम करतात त्याच्याबद्दल असा तडफातडफी निर्णय घेणं हे चुकीचं आहे आधी मा महिला आर्थिक विकास मंडळाशी चर्चा करायला पाहिजे होती त्यांनी किती तऱ्हेच्या मशिनरी खरेदी केलेल्या आहेत यावर्षी त्यांची कशी तयारी आहे हे बघून यावर्षी व्यवस्थित काम होऊ शकेल असं मला वाटतं टीकेला टीका कोणी करतं परंतु आजपर्यंत मुलांना युनिफॉर्मचं मिळत नव्हतंही कोणाला माहिती आहे का कधी तुम्ही मागणी केली होती का युनिफॉर्म सगळ्या मुलांना द्या म्हणून मी स्वतःहून सगळे निर्णय घेतलेले आहेत थ्री कोर्स मिल देण्याचा निर्णय घेतलेला आहे ज्याच्यामध्ये सूप किंवा सॅलाड मिळेल बिर्याणी मिळेल स्वीट डिश मिळेल मुलांची काळजी घेतली गेली पाहिजे आणि ती योग्यरितीने घेतली पाहिजे असं माझं स्वतःचं म्हणणं आहे पूर्वी शिक्षण मंत्री होतो आता शिक्षणमंत्री राहू शकलो नाही हा एक एवढा विषय सोडला तर कुठल्याही बाबतीत त्रुटी राहिलेल्या नाहीत आणि ह्याचंसुद्धा कारण असं आहे की हा निर्णय आम्ही पहिल्यांदाच घेतला आणि त्याच्यामध्ये स्काउट अँड गाईडकडून जो गोंधळ झाला त्याच्यामुळे स्टील ग्रे की स्काय ब्ल्यू याच्यामध्ये थोडासा विलंब झाला परंतु पुढच्या वर्षीपासून हा विलंब होणार नाही पुढच्या वर्षीपासून स्काउट अँड गाईड विषय कंपल्सरी आहे ॲग्रिकल्चर विषय कंपल्सरी आहे पाच दिवसाचा आठवडा केलेला आहे सहावा हॅपी सॅटरडे आहे चीज़ी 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 मदे क्रम लागु मदे मदे सी बी एस सीच्या अभ्यासक्रमाप्रमाणे महाराष्ट्रामध्ये अभ्यासक्रम लागू केलेला आहे अनेक क्रांतिकारी निर्णय जे पहिल्यांदा महाराष्ट्रामध्ये घेतले गेले आपण वयांचं दप्तराचा ओझा कमी करण्यामध्ये यशस्वी करून दाखवलेला आहे साठ टक्क्यांनी दप्तराचा बोजा कमी केलेला आहे ह्या सगळ्या गोष्टी होत असताना एखाद्या गोष्टीवर विनाकारण नाहक टीका करण्यापेक्षा यामध्ये काय घडलं याची चौकशी केली पाहिजे आणि त्याप्रमाणे नंतर टीका केली पाहिजे असं मला वाटतं परंतु या संदर्भातली जी वस्तुस्थिती आहे मी सुद्धा विरोधी पक्षामधले अनेक लोक माझे मित्रत्वाचे संबंध आहेत त्यांना व्यवस्थित समजावून महाविकास आघाडीमध्ये हे फार त्यांना फार उशिरा जाग येते ते सकाळी उठतात काहीतरी बोलतात परंतु नेमके जागे असतात की नाही हे प्रश्न अनेकांना पडतो एक गोष्ट आपण निश्चितपणे लक्षात घेतली पाहिजे की शहासाहेबांच्या वक्तव्याचं जे एक विकृतपणे दाखवलं जातं ही विकृती काँग्रेसच्या मुळात विचारसरणीमध्ये आहे कारण आतापर्यंत बाबासाहेबांवर जो विरोध केला हा काँग्रेस पक्षाने केलेला आहे दोन वेळा बाबासाहेबांना पराभूत करण्यामध्ये काँग्रेसची फार मोठी भूमिका राहिलेली आहे स्वतः जवाहरलाल नेहरू साहेबांनी जाऊन त्यांच्या मतदारसंघामध्ये भाषणं दिलेली आहेत अशा परिस्थितीत बाबासाहेबांच्याबद्दल बोलण्याचा त्यांना काही अधिकार नाही बाबासाहेबांनी बौद्ध पंचायतची स्थापना केली त्यांची इमारत अनेक वर्ष अर्धवट राहिलेली होती मुंबईचा पालकमंत्री म्हणून पहिल्यांदा मी त्याला भेट दिली आनंदराज आंबेडकर साहेबांना भेटलो आणि पंचवीस कोटी रुपये समाज कल्याणमधून मुख्यमंत्री महोदयांनी उपलब्ध करून दिले सिद्धार्थ कॉलेजचं हॉस्टेल बांधायचं होतं त्याच्या मूळ इमारती जे सिद्धार्थ कॉलेजची स्थापना बाबासाहेबांनी केली त्याला मुख्यमंत्री महोदयांनी शिंदेसाहेबांनी पंचेचाळीस कोटी रुपये उपलब्ध करून दिले तुम्ही काय केलं तुम्ही साधी मागणी करत नाही ज्या ठिकाणी चैत्यभूमी आहे तिथला दादरचा समुद्रकिनारा वाहून गेलेला आहे तिथला पाच किलोमीटरचा किनाऱ्याची पुन्हा पुनर्भरणी करण्यासाठी निधी हा मी मुंबईचा पालकमंत्री म्हणून उपलब्ध करून दिलेला आहे आम्ही बाबासाहेबांवर खरं प्रेम करतो बाबासाहेबांच्या कुटुंबाचा आम्ही आदर करतो त्यांच्याकडून आलेला एखादा निरोपसुद्धा आम्ही तेवढ्याच सिरियसली घेतो त्याची अंमलबजावणी करतो एवढं काम आम्ही जर बाबासाहेबांसाठी करत असू तर काँग्रेसला काय अधिकार आहे बाबासाहेबांचं नाव घ्यायचा आणि असं म्हटलं की तुम्ही नाव घेऊ नका त्यांनी तीन वेळा बाबासाहेब बाबासाहेब म्हटलं असेल पण म्हणणं का म्हणायचा अर्थ काय होता की बाबासाहेबांचं नाव घेण्याचा तुम्हाला अधिकार नाही कारण कॉन्स्टिट्युशन डे सुद्धा डी एने सुरू केला तुम्ही कधी बाबासाहेबांची आठवण सुद्धा केली नाही उत्तर प्रदेशामध्ये एवढे बाबासाहेबांचं मायावती दिदीने सगळं हे केलं तुम्ही काय केलं काँग्रेसने काही नाही केलं बाबासाहेबांसाठी आणि त्याच्यामुळे केवळ राजकारणासाठी बाबासाहेबांच्या नावाचा वापर करणं चुकीचं आहे असं जे वाक्य अमित शहाजी बोलले त्याच्यामध्ये कुठलंही वाईट इंटेन्शन असू शकत नाही असं मला प्रामाणिकपणे संजय राऊतांनी सांगितलेलं आहे की येणार आता स्वबळ करण्यासाठी त्यांना अर्धा आधी तुम्ही कापून टाकलं तुमची जास्त निष्ठा तुमची ऐंशी टक्के निष्ठा ही पवार साहेबांची आहे आणि वीस टक्के निष्ठा ही ठाकरे कुटुंबियांकडे ही वस्तुस्थिती आहे म्हणून तुम्ही काय केलं की अगोदर त्यांना काँग्रेसशी जोडून दिलं काँग्रेसशी जोडल्यानंतर काँग्रेसच्या विचाराबरोबर ते गेले अल्पसंख्यांकांची मतं घ्यायला लागले अल्पसंख्याक हा काँग्रेसचा आधार आहे कारण त्यांना ते झुलवत ठेवतात आणि मतासाठी त्यांचा वापर करतात आम्ही असं कधी केलेलं नाही आमच्या कुठल्याही स्कीम बघा एन डी एच्या सगळ्यांसाठी समान स्कीम आहेत परंतु ते तसं करत नाहीत अब्दुल कलाम मौलाना अब्दुल कलाम जी स्कीम आहे त्याच्यासाठी पन्नास कोटीवरून पाचशे कोटीवर आम्ही बजेट नेलं तुम्ही कधी हे केलेलं नाही आहे त्याच्यामुळे तुमचं बेगडी प्रेम आहे काँग्रेसचं हे काँग्रेस सातत्याने स्वातंत्र्यवीर सावरकरांचा अपमान करत राहिले त्यावेळेला संजय राऊत का बोलले नाहीत हा प्रश्न आहे आज तुमच्याबरोबर शिवसैनिक राहिलेले नाही आहेत तुम्हाला जी मतं मिळतात ही अल्पसंख्यांकांची मतं मिळतात सगळे शिवसैनिक हे साहेबांच्या बरोबर आहेत का आहेत तर बाळासाहेबांनी सांगितलेलं होतं की माझा सच्चा शिवसैनिक हा महाराष्ट्राचा मुख्यमंत्री झाला पाहिजे आणि बाळासाहेबांची ती इच्छा एकनाथ शिंदेसाहेबांनी खरी करून दाखवली ही वस्तुस्थिती आहे आणि म्हणून आज नव्वद टक्के शिवसेने जे एकनाथ शिंदे साहेबांच्या बरोबर आहे ही वस्तुस्थिती आहे आता संजय राऊत काही बोलून दे आम्ही त्याचं चोख उत्तर हे महाराष्ट्राच्या जनतेने मतपेटीतून दिलेलं आहे चल अधिवेशन झालेलं आहे पण अजूनही खाते वाटप नाही विदाउट खाते वाटप हे अधिवेशन झालेलं विदाऊट खाटे वाटप कसं म्हणता येणार बघा प्रत्येकाची इच्छा असते मला चांगलं खातं मिळावं त्याच्यामुळे नेत्यांना सुद्धा प्रश्न असतो की एकच खातं चार लोकांना कसं देणार त्याच्यामध्ये कोणाची निवड करायची हे थोडंसं असतं आता तुम्ही बघितलं ज्यांना मंत्री नारायण झाले त्याच्यावेळी काही लोकसुद्धा नाराज होऊन गेले आता त्याला काय करणार उद्या मंत्री नाराज झाले तर मग काय करणार सगळ्यांना सांभाळून मंत्री चालवायला लागतं पुढची पाच वर्ष चालवायची त्याच्यासाठी पाच दिवस उशीर झाला म्हणून फार मोठा गहजप करण्याची काही गरज नाही आहे योग्य वेळेला सुद्धा आम्ही ज्यावेळेला शपथ घेतली त्याच्यानंतर जवळजवळ आठ की दहा दिवसानंतर वाटप झालं होतं आम्ही कुठे त्यावेळेला कोणी काय काढलं नाही आता आम्हाला मोठं बहुमत मिळालं म्हणून प्रत्येक गोष्टीमध्ये कुठेतरी त्रुटी काढली जाते काँग्रेसच्या मंत्रिमंडळाची आणि पदाचं वाटप एक एक महिना होत नव्हतं त्यावेळेला कोणी काय बोलत नव्हतं आता लोक बोलतात कारण त्यांच्या अपेक्षा आमच्याकडून मोठ्या आहेत आम्ही महाराष्ट्रासाठी चांगलं काम करू आणि एवढं काम चांगलं करून दाखवू की पुढच्या पंचवीस वर्षामध्ये विरोधी पक्ष पुन्हा सत्तेवर येणार नाही त्यांनी व्यवस्थित तयारी करावी विरोधी पक्ष नेतेपद मिळावं एवढी तरी मतं मिळून दाखवावी थँक्यू